Hello everyone, welcome back to my channel Prince Kitchen Diaries. आज आपण बनवणार आहोत अजून एक पावसाळी रानभाजी म्हणजे कुलूची भाजी. हिला काही ठिकाणी फोडशीची भाजी असं सुद्धा म्हणतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बनवली होती भारंगीची भाजी. ती रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. चला तर आता वळूया आपल्या रेसिपीकडे. इथे मी कुलूची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामध्ये एक अशी एक काडी असते, ती काढून घ्यायची आहे आपण आणि त्यानंतर भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. इथे भाजीसाठी कांदा, मिरची आणि लसूण बारीक कट करून घेतला आहे. या भाजीमध्ये कांदा जास्त टाकला की भाजी खूप छान लागते. त्यानंतर एका कढईमध्ये तेल घालून घेतले आहे. त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी देऊन त्यात बारीक कट केलेला लसूण, मिरची आणि कांदा घालून परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यावर त्यामध्ये हळद, गरम मसाला, घरचा मसाला आणि मीठ घालून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक वाटी वालाची डाळ एक तासभर भिजवून घेतली आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणतीही डाळ घालू शकता. आता ही भिजवून घेतलेली वालाची डाळ कढईमध्ये घालून एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईवर झाकण ठेवून डाळ वाफेवर थोडी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली कुलूची भाजी घालून छान एकत्र करून भाजी थोडा वेळ वाफेवर शिजवून घ्यायची आहे.
आता इथे तयार आहे आपली कुलुची भाजी. यामध्ये ओलं खोबरं घालून भाजी गरमागरमच सर्व करायची. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.